चला, आठवडी बाजार. कोणाला काही पाठवायचंय का? बिग बॉसच्या घरात जाणार.
मला पाठवायचंय.
आठवडी बाजार.
हे घ्या मॅडम, आपलं काय पाठवायचं बिग बॉसच्या भाऊच्या धक्क्यावर, हे घ्या.
काय?
हे पहिला आपला फुसका बॉम्ब आहे, हे आपल्या संग्राम शेठ यांना पाठवायचं आहे.
ओके, संग्रामसाठी फुसकी बॉम्ब.
आणि अजून काही गोष्टी आहेत माझ्याकडे. हे बदाम आहेत, ते आपल्या निक्कीला पाठवते, विसरते ना.
लय विसरती.
हा, हा, हा.
कोणाला कोणाच्या घरट्यात अंड टाकायचं ते.
आणि मॅडम, हे पण आहे, हे रस्सी आहे, हे आपल्या हिला द्या, जान्हवीला द्या. ती भांडणातले उड्या मारते, तिला म्हणा दोरीसोबत उड्या मार, तिची अजून उंची वाढेल.
दोरीसोबत उड्या जान्हवीसाठी.
आणि एक हे द्या, खंजीर आहे. हे अंकिताला द्या, ते आपल्याच लोकांच्या पाठीत खुपसत असते त्याच्यामुळे.
खंजीर कोणासाठी? खंजीर अंकितासाठी.
आणि मॅडम, हे वॅसलीन आहे, ते आपल्या सुरज शेठ यांना ते, त्यांचं तोंड फुटत असताना त्यांना गरमाई पाहिजे.
तोंड फुटतं.
हा.
ओठ ओठ फुटतात.
ओठ, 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 बरोबर.
हा. ठीक आहे. हा, लिप बाम सुरजसाठी.
हे आपल्या वंडर गर्लला, वंडर गर्लला.
ओके, वंडर गर्ल वर्षाताई.
हा. आणि हे मॅडम, हे आहे ना, हे आपल्या ह्यांना द्या.
बर बर कोणाला द्यायचं हे?
पॅडी सरना द्या. त्यांचा खूप मस्त गेम ना, त्यांना आपल्याकडनं एक मेडल.
ओके, पॅडी भाऊंना आलेला आहे मेडल. अतिशय सुंदर गेम.
आणि ते बाहेर दोन चार डोरमेट ठेवलेले आहेत, ते पण पाठवून द्या आपल्या हा.
अरबाजसाठी. बरोबर. हे मुलांना डोरमॅट घ्या.
आणि भाऊंना आपल्याकडनं खूप सगळं प्रेम पाठवा, खूप भारी करतायत.
अरबाजसाठी. आणि रितेश भाऊंसाठी ढीगभर प्रेम. धन्यवाद. धन्यवाद. अजून कोणाला काही पाठवायचंय? आठवडी बाजार, बिग बॉस आठवडी बाजार.